जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्याला ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांच्या विविध हितांचे शिवसेना उबाठा गटाकडून जाफराबाद तहसीलदार यांना दिले निवेदन. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जाफराबाद तालुक्यातील सर्व विभागामध्ये ऑगस्ट ते सप्टेंबर या महिन्यात अतोनात अतिवृष्टी झालेली आहे. खरीप हंगामातील सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, मिरची आदी हाताशी आलेली पिके नष्ट झाल्यास जमा आहे. शेतीची कार्यक्षमता खराब झाल्याने पिके नष्ट झालेली आहे. पिकांना फलधारणा न झाल्यामुळे शेतीच्या उत्पन्नात घट होणार आहे. तसेच अतिवृष्टीमुळे नदी नाल्यांना पूर आल्याने शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी आपल्या स्तरावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा. गेल्या पाच वर्षापासून नैसर्गिक संकटामुळे शेतकरी राजा कर्जबाजारी होऊन आर्थिक संकटात सापडलेला आहे. विमा कंपनीने आतापर्यंत शेतकऱ्यांची फसवणूक केलेली असल्याने शेतकरी राजा आत्महत्यासारखे अधोरित कृत्य करत आहे. त्यापासून रोखण्यासाठी शासन स्तरावर लवकरात लवकर उपाययोजना करणे गरजेचे असून शेतकऱ्यांना हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान देणे गरजेचे असल्याचे शिवसेना उबाठाचे जाफराबाद तालुका अध्यक्ष पुंडलिकराव मुठ्ठे व त्यांच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने नायब तहसीलदार गणेश मिसाळ यांना निवेदन देण्यात आले. निवेदनानंतर जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांनी घेतलेली त्यांची प्रतिक्रिया.
आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला एक शिकवण आहे, अस्सी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. कारण यावर्षी अतिवृष्टी झालेली आहे, पिकं नुसते हिरवे दिसू राहिले, पिकाला आतमध्ये काही नाही आहे, कारण पिकाला फळच लागले नाही आणि शेतीचा खर्च आवाढावा झालेला आहे. या महागाईमुळं शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे आणि पीक विमा कंपन्या नुसत्या बनवाबनवी करू राहिल्या. आणि हे जे कंप्लेंट करायचं ॲप आहे पीक विमा कंपन्याचं, ते ॲप चालून नाही राहिलं, ई पीक ई पीक पाणी होऊन नाही राहिली. आणि त्यांनी एक क्रायटेरिया असा ठेवला की बा कंप्लेंट फक्त हार्वेस्टिंगची घेतल्या जाईल, तर हार पीक विम्यासाठी हार्वेस्टिंग कवा की ज्या टायमाला पीक काढणीला येईन तवा. आता पिकाचं नुकसान झालं, आता कंप्लेंट करायचं तर ई पीक पाणी चालून नाही राहिली. आणि त्यांचं म्हणणं आहे जो जेव्हा ई पीक पाणी होईल तेव्हाच ती हार्वेस्टिंगची बी कंप्लेंट घेतल्या जाईल. तर इतक्या अडचणीतून शेतकरी आता बाहेर निघू शकत नाही. त्यामुळं हेक्टरी पंच्याहत्तर हजार रुपये तुरंत अनुदान शेतकऱ्याला देण्यात यावं. त्याचबरोबर ई पीक पाणी ॲप दुरुस्त करावं व जिथं जिथं अतोनात पुराच्या पाण्यामुळं आजही काही शेतकऱ्याच्या कमरेइतकाला पाणी शेत आहे ना, अशी जे पिकं गेले त्यांचा तुरंत पंचनामा करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचं यांनी आश्वासन दिलेलं आहे तेही पूर्ण करावं. अशा आम्ही आज शिव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतर्फे आज माननीय तहसीलदार साहेबांना सर्व शिवसैनिक मिळून इथं निवेदन दिलेलं आहे.
उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.